नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्य अभिषेक दिनानिमित्त दिनांक सहा जून रोजी पाचोरा शहरात त्यांच्या प्रतिमेचे मोठ्या उत्साहात पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आले होते. पूजन प्रसंगी तालुका अध्यक्ष जीभभाऊ पाटील, माजी तालुका अध्यक्ष राजेंद्र सुखदेव पाटील, श्री एस ए पाटील, श्री संजय मधुकर पाटील, विजय जाधव, भूषण चौधरी, विशाल बनसोडे, प्रदीप पाटील, वीरेंद्र गायकवाड, दिलीप श्रीराम पाटील, नथू महाजन, बंटी जगताप, बाळू भाऊजी, वैभव पाटील, सागर पुडे यांच्यासह इतर मान्यवर, पाचोऱ्यातील लहान मोठे शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच त्यांच्या विचारांचा व मार्गदर्शनाचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमात ज्या जय भवानी जय शिवाजीच्या गर्जाने परिसर दुमदुमला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने नव्या पिढीला प्रेरणा देणारा हा कार्यक्रम प- पाचोऱ्यात उत्साहात साजरा करला. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.